तर आज आपल्याला सममिती आकृती म्हणजे काय आणि ती कशी ओळखायची हे शिकायचं आहे. पहा, काय आहे रे हे? तर ह्या सिंहाच्या मध्यभागी एक अक्ष दिलेला आहे. ह्या अक्षावर जर आपण असं फोल्ड केलं तर ते ह्या आकृतीचे कसे भाग झाले? दोन समान भाग झाले. म्हणून ही आकृती कशी आहे? सममिती. दुसरं उदाहरण बघा, ही बेबी आहे, आहे की नाही? हा? ह्या बेबीला पण एक अक्ष आहे. ह्या मध्यभागातून जर असं आपण फोल्ड केलं तर ही आकृती पण कशी आहे? ओके. आता ही पहा, ह्याला खूप अक्ष आहेत ह्या आकृतीला. तर ह्या अक्षावर फोल्ड केलं तर आकृती कशी झाली? दुसऱ्या अक्षावर फोल्ड केलं, तिसऱ्या अक्षावर फोल्ड केलं, सममिती. समजले? हे बघा मुलांनो, तुमच्या समोर ज्या वेगवेगळ्या आकृत्या ठेवल्यात ना, त्या सममिती आहेत का ते मला सांगा. पूजा सांग बरं.
ही आकृती सममिती आहे. ह्या आकृतींना अनेक अक्ष आहेत. कोणत्याही अक्षावर फोल्ड केल्यानंतर ही आकृती सममिती आहे.
Okay, good.
ही आकृती सममिती आहे. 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 ही आकृती सममिती आहे.